कोल्हापुरातील प्रसिध्द मुद्रण व्यावसायिक संजय थोरवत यांना राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. देशभरातील मुद्रण व्यावसायिकांमध्ये दर्जा आणि कामाची व्याप्ती याचा विचार करून पुरस्कार देण्यात आले. त्यामध्ये अल्पावधीत मुद्रण क्षेत्रात भरारी घेतलेल्या कोल्हापूरच्या संजय थोरवत यांना the hidden Gems पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय.
कोल्हापूरच्या मुद्रण क्षेत्रामध्ये शिवम ऑफसेट आणि गणेश प्रिंटर्स ही नावं आदरानं घेतली जातात. संजय थोरवत यांनी मुद्रण क्षेत्रात राष्ट्रीय स्तरावर आपला ठसा उमटवलाय. अत्यंत आधुनिक आणि प्रगत तंत्रज्ञानाच्या मशिनरीद्वारे संजय थोरवत यांचा कोल्हापुरात अतिभव्य मुद्रण व्यवसाय आहे. मुंबई मुद्रक संघाद्वारे नुकताच राष्ट्रीय स्तरावरील the hidden Gems पुरस्कार वितरण सोहळा झाला. ॲडव्होकेट पद्मश्री उज्ज्वल निकम यांच्या हस्ते संजय थोरवत यांना हा पुरस्कार मिळाला. अल्पावधीत शून्यातून गरुड भरारी घेतलेल्या संजय थोरवत यांचे Kolhapur, पुणे, बेळगाव या ठिकाणी प्रिंटिंग प्रेस असून सुमारे 300 कर्मचारी काम करतात. लवकरच 100 कोटीपेक्षा अधिक उलाढाल करण्याचा त्यांचा प्रयत्न असून सध्या संजय थोरवत यांच्या मुद्रणालयातून देशभरातून अनेक कंपन्यांची छपाईची कामं केली जातात. विशेषतः शाळांमध्ये लागणारी पाठ्यपुस्तकं छपाईची त्यांची खासियत आहे. शिवम ऑफसेट या नावानं मुद्रण क्षेत्रात दबदबा निर्माण केलेल्या कोल्हापूरच्या संजय थोरवत यांना राष्ट्रीय स्तरावरील मुद्रण क्षेत्रातील मानाचा पुरस्कार मिळाल्यानं त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.